बर सर आपण सत्यता आणून घ्यावं आपण सध्यात आहात सध्या लाडक्या बहिणीला तुम्ही हप्ता वितरित केला आहे पण ते सामाजिक विभागाचा जो निधी वळवला आहे त्याच्यावरती सा, सामाजिक विभागातल्या त्या घटकांना परिणाम होणार नाही आता हे जे काही अडचणीचा भाग जो आहे आता आम्ही जी योजना जाहीर केलेली आहे माझी लाडकी बहिणी योजना यासाठी प्रत्येक खात्यातून पैसे काढलेले आणि हा आताच नाही दर महिन्याला माझ्या खात्यातून पैसे जातात दर महिन्याला जातात चारशे दहा कोटी रुपये म्हणून आता त्या बहिणीला वारावर सोडता येत नाही ती योजना आम्ही बंद करू शकत नाही म्हणून हा पैसा आता तिकडे वळती होणार आहे सर पण राष्ट्रवादीशी नाही असं भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांचं फडणवीसांकडे त्यांनी मांडले शिवसेना भाजपची युती ही पारंपरागत होती आहे परंतु कोणत्याही पदाधिकाऱ्याने राष्ट्रवादी पक्ष आज तुमच्याबरोबर आहे सत्तेमध्ये आहे अशा वेळेला असे विधानं करणं करू नये जाहीर पद्धतीने बोलू नये जे काय तुम्हाला बोलायचं असेल तुमच्या नेत्यांकडे बोला नेते लोक जे काय आहेत मग त्या देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ साहेब असेल अजितदादा असतील हे ठरवतील ना त्यांना तो आम्ही अधिकार दिलेला आहे म्हणून इतरांनी वक्तव्य करून पुन्हा अडचणी निर्माण होईल असं करू नये असं माझं मत आहे काही माहिती मा, म्हणून मा, निवडणूक लढव ह्या सगळ्या निवडणूक आहेत असं काही तुमचं म्हणणं होतं हो सगळं म्हणून म्हणून मी म्हणतो काही लोकांना जे काही युतीमध्ये मिठाचा खडा टाकायचा आहे त्या त्यांच्यापासून आता सावध राहिलं पाहिजे त्यांना थोडीशी जरब दिली पाहिजे हीच काल माझ्या बोलण्याची भूमिका होती आणि आजही त्या सर जैन मुनी संभाजीनगर काय मोर्चा आहे संभाजीनगर मध्ये आज जो हंबरडा मोर्चा निघतो मी कालही सांगितलं हे लो शेतकऱ्यांचे आश्रू पुसायला नाही तर जे ज्या पद्धतीने शेतकरी आक्रोश करतो ज्या ज्यांच्या हातोनात नुकसान झालेलं आहे घरं गेलेले आहेत गुरं ढोरं गेलेले आहेत काही लोकांचे जीवं गेले ते हंबळटा कसा फोडतायत याचं चित्रीकरण किंवा त्याच्याबद्दलचं प्रदर्शन करायला तुम्हाला हा मोर्चा काढण्यापेक्षा शेतकऱ्याचे आश्रू पुसणं महत्त्वाचं होतं त्यांच्या बांधावर जायचं ताकद ठेवली पाहिजे होती आणि तुम्हाला कधी कधी कुणाला मदत केलेली नाही परंतु या काळात तरी काय होईना त्यांनी मदत केली पाहिजे होती आता मोर्चा काढलाय भाषण करतील सरकारवर टीका करतील असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे हे असताना काही करत नव्हते हे कॅबिन मध्ये म्हणजे घरी बसायचे आणि सरकार चालवायचे आता ते तेवढंच काम करणार राहिले तसं एकनाथ शिंदे सामावर थोडं एक दोन टोमने मारणार आणि पुन्हा विमान धरणार मुंबईकडे रवाना हा हा मोर्चा आहे हा एक इव्हेंट होता त्या इव्हेंट शिवाय याला कोणताही अर्थ नव्हता